शरीरात रक्ताच्या गाठी बनू नये म्हणून आहारात घ्या या 6 गोष्टी. ह्या 6 गोष्टी प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतात. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ह्या 6 गोष्टी जर आपण आहारात घेतल्यात तर तुम्हाला कधीही तुमचं रक्त गोठण्याचा प्रॉब्लेम हा येणार नाही. आपल्या शरीरामध्ये शरीराच्या ज्या काही शिरा आहेत किंवा धमनी आहेत त्यामध्ये रक्त गोठतं आणि ते रक्त गोठल्यामुळे जो काही आपला ब्लड प्रवाह आहे त्यामध्ये अडथळा येऊ शकतो किंवा ज्या अवयवापाशी हा रक्तप्रवाहाचा अडथळा निर्माण झाला तो अवयव पूर्णपणे निकामी होतो व हळूहळू त्याची कार्यक्षमता गमावतो. आता ही जर रक्ताची जी काही गाठ आहे ती जर हृदयाशेजारी झाली तर हृदयविकाराचा झटका म्हणजे हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा हीच गाठ जर आपल्या मेंदू शेजारी झाली तर ब्रेन स्ट्रोक किंवा पॅरालाइज म्हणजे अर्धांग वायूसुद्धा होऊ शकतो. बऱ्याच वेळा रक्ताच्या अशा काही गाठींमुळे रक्तप्रवाह हा पूर्णपणे बंद होऊन आपले सगळे जे काही ऑर्गन आहेत म्हणजे अवयव आहेत ते त्यांची कार्यक्षमता गमावतात. आपल्या शिरांमध्ये रक्ताच्या गाठी होण्यासाठी असंख्य असे काही कारणे असतात, ज्यामध्ये हाय कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड किंवा एक्स्ट्रा फॅट. या एक्स्ट्रा फॅटमुळे होतं काय, ज्या आपल्या धमन्या आहेत किंवा शिरा आहेत यांची जी पोकळी आहे यामध्ये थरावर थर हा साचायला चालू होतो व त्यामुळे आपल्या आर्टरीज या नॅरो होऊन त्यामध्ये आणखीन जर गुठळी तयार झाली रक्ताची तर रक्तप्रवाह हा पूर्णपणे थांबू शकतो आणि त्यामुळे आपल्याला पुढे भरपूर काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. तर चला बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी 6 ते 7 असे काही घरगुती पदार्थ सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला रक्त गोठायचा प्रॉब्लेम तर येणारच नाही, तर त्यासोबतच तुमचे जे लिव्हर आहे ते देखील मजबूत होऊ शकते व आपल्या शरीरातील तणाव कमी होऊन आपली इम्युनिटीसुद्धा आपण बूस्ट करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पहा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शरीरात रक्ताच्या गाठी होऊ नये म्हणून असे कोणते पदार्थ खावेत ज्यामुळे शरीरात एकही गाठ शिल्लक राहणार नाही. आता पहिला पदार्थ यामध्ये जो आहे तो म्हणजे बीट. बीट हे जमिनीखाली येणारे कंदमूळ वर्गात मोडणारे असे फळ आहे. गडद लाल रंगाचं असणारं हे कंदमूळ निसर्गाचा एक चमत्कारच आहे, कारण बीट या फळामध्ये सोडियम, कॅल्शियम, फॉस्फरस व भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये आयर्न देखील उपलब्ध असतं, ज्यामुळे आपल्या रक्तवाढीला सुद्धा खूप मदत होते. याचा तुम्ही कच्चा सॅलड किंवा ज्यूस किंवा भाजी कुठल्याही प्रकारे याचा नियमितपणे तुम्ही वापर करू शकता.
दुसरा चमत्कारिक पदार्थ की ज्यामध्ये रक्ताच्या गाठी होण्याचे प्रमाण हे कमी होतं, तो म्हणजे डाळिंब. आता डाळिंब हे फळ भरपूर जणांना आवडत देखील असतं. यामध्ये चमत्कारिक गुणधर्म म्हणजे यामध्ये प्रचंड प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स अवेलेबल असतात. आता हे अँटीऑक्सिडंट करतात काय? आपल्या शरीरामध्ये जे काही फ्री रॅडिकल्स असतात, ज्यामुळे आपल्या पेशी खराब होतात, तर त्यांना संपवण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. हे अँटीऑक्सिडंट डाळिंबामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपले पेशी देखील खराब होऊ देत नाही व आपल्या शरीरात असणारे फ्री रॅडिकल्स हे पूर्णपणे नष्ट करून आपला जो रक्तप्रवाह आहे हा सुरळीत करतं. त्यासाठी डाळिंब हे फळ खूप महत्त्वाचे भूमिका निभावते. आणि त्याचबरोबर डाळिंब हे फळ आपल्या लिव्हरसाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं एक टॉनिक म्हणून आपण वापरू शकतो. आता तिसरा पदार्थ आपण बघू, जो सीझनल आहे किंवा एका विशिष्ट काळामध्येच त्या फळाची लागवड होते, ज्यामध्ये रक्त पातळ होण्यासाठी खूप मदत होते. ते फळ म्हणजे जांभूळ. म्हणून जांभूळ हे तुम्ही प्रत्येक सीझनमध्ये खाऊ शकतात किंवा वर्षभर याचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर चौथा पदार्थ आहे जो रक्ताच्या गाठी व्हायला प्रतिबंध करतो, तो म्हणजे दालचिनी. हो, दालचिनी ही मसाल्यांमध्ये तर असतेच, पण तरी तुम्ही ही दालचिनी ही कुठल्या ना कुठल्या प्रकारे आहारातून घेतली पाहिजे. मग ती भाजीमध्ये असो किंवा चहामध्ये असो किंवा याची भुकटी करून म्हणजे पावडर करून एक विशेष चूर्ण म्हणून जरी तुम्ही घेतली तर ही शरीरातलं ब्लड क्लॉट थांबवायचं काम तर करतेच, तर तुमचं रक्त पातळ करून तुमच्या प्रॉपर सर्क्युलेशनमध्ये सुद्धा यामुळे खूप हेल्प होते. आता पाचवी गोष्ट जी खूप चमत्कारिक आहे व आपल्या रुटीनमध्ये असते, ती म्हणजे लसूण. कच्चा लसूण जर 1 ते 2 पाकळ्या जर आपण आहारातून घेतला तर यामुळे देखील आपलं रक्त पातळ होण्यास मदत होते. आणि लसूण याबरोबरच आणखीन जर एक गोष्ट आपण आहारातून घेतली ती म्हणजे कांदा. कच्चा कांदा देखील खूप चमत्कारिक वस्तू आहे. याचे देखील भरपूर गुणधर्म असे आहेत, म्हणून कांदा देखील आपण नियमितप्रमाणे आहारातून घेतला पाहिजे. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळदीचं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हळदीच्या प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या शरीरासाठी होणारे बेनिफिट्स अशा प्रॉपर्टीज असतात हळदीमध्ये. त्याचसोबत ब्लड थिनिंग प्रॉपर्टीसुद्धा या हळदीमध्ये उपलब्ध असते, ज्यामुळे आपलं रक्त सर्क्युलेशन व्हायला भरपूर मदत होते. हळदीमध्ये ब्लड थिनिंग प्रॉपर्टीज असून यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीजसुद्धा असतात. आता नॅचरल अँटीकोॲग्युलंटमध्ये आपण आले बघितलं, कांदा बघितला, लसूण बघितला. शेवटचा आपण जे अँटीकोॲग्युलंट बघणार आहोत ते आहे एक प्लांट, ज्याला ब्राह्मी म्हणतो आपण. या झाडाचे नाव कदाचित तुम्ही ऐकले असेल. होय, या ब्राह्मीचे बाहेर जे पतंजलीचे म्हणजे जे शॉप्स आहेत त्या ठिकाणी आपल्याला याच्या टॅबलेट्स किंवा हे भुकटी फॉर्म म्हणजे पावडर फॉर्ममध्ये सुद्धा भेटतात. याचेसुद्धा रक्त पातळ होण्यासाठी भरपूर आणि प्रचंड प्रमाणात चांगले रिझल्ट्स बघायला भेटलेले आहेत.
या ब्राह्मीचे आयुर्वेदिक खूप चांगले इफेक्ट्स आहेत, म्हणून या ब्राह्मीचे जरी आपण टॅबलेट्स दररोजच्या दररोज आहारातून घेतल्या तरी आपण रक्ताच्या ज्या म्हणजे गुठळ्या आहेत त्या आपण टाळू शकतो. आता ह्या ज्या काही 7-8 गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, पण ह्यातल्या तुम्ही 2 ते 3 घटक जरी नियमितपणे जर आहारातून घेतल्यात तरी देखील आपल्याला रक्त पातळ होण्यासाठी व रक्ताच्या गुठळ्या टाळण्यासाठी याचा फायदा होत असतो किंवा तुमच्या ज्या गाठी झालेल्या असतील त्या देखील कमी होऊन जातील व आपलं ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थितपणे स्मूथली आणि प्रॉपर सर्क्युलेट होण्यात या सगळ्या आहारांनी भरपूर मदत होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये जे काही चरबीयुक्त पदार्थ आहेत हे अवॉइड करणे किंवा अतिगोड पदार्थ किंवा तळलेले म्हणजे भरपूर दिवसाचे तळलेले पदार्थ, भरपूर दिवसाचं जे काही तेल आहे हे सगळे आपण अवॉइड करणे खूप महत्त्वाचे आहे. कुठल्या तरी प्रकारचं व्यायाम करणं किंवा योगासनं करणे दररोजच्या दररोज आपल्या डेली रुटीनमध्ये ही एक सवय लावणे खूप चांगली गोष्ट आहे. तर ही जरी काळजी आपण आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये जर केली तरी आपण जे काही आपल्याला दररोजच्या दररोज जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात किंवा रक्ताच्या गुठळी होऊ शकतात ह्या सगळ्या आपण नियंत्रणात आणू शकतो. Thank you.